आवाज मानदेशाचा अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज पाचवा दिवस आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज विधानसभेमध्ये राज्यपालांच्या अभिभाषणावरील धन्यवादाच्या प्रस्तावावर ते बोलत होते यावेळी बोलताना त्यांनी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून नाराजीच्या दिल्या जाणाऱ्या बातम्यांचा उल्लेख केला यावेळी विकास कामांच्या स्थगितीवरून त्यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय पाहुयात गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे काही झालं की फडणवीसांनी शिंदेंच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली एक पेड बातमी झालेली आहे पहिल्यांदा लक्षात ठेवा स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे या ठिकाणी यापूर्वी देखील मी स्पष्ट केलं की जे जे राज्याच्या हिताचं आहे ते सुरू ते करत असताना शिंदे साहेबांसोबत सुरुवातीला मीही होतो नंतर दादाही होते त्यामुळे घेतलेले जे निर्णय आहेत या निर्णयांची जबाबदारी ही एकट्या एकनाथराव शिंदेची नाही आहे ती आमची तिघांची देखील जबाबदारी आहे आणि ज्या ठिकाणी काही गोष्टी आम्हाला आढळल्या प्रशासन आपणही चालवलंय खालच्या स्तरावर गडबड होतात त्या त्या ठिकाणी चर्चा करूनच स्थगिती दिलेली आहे पण मला तर आश्चर्य वाटतं म्हणजे माझ्याकडे आता मी तुमचा वेळ घेत नाही अनेक इन्सिडन्सेस आहेत विभागीय आयुक्तांनी आपल्या स्तरावर स्थगिती दिली तरी देवेंद्र फडणवीसांचा दणका खात्याच्या मंत्र्याने स्वतःच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या निदेशानुसार त्या ठिकाणी स्थगिती दिली तरी देखील फडणवीसांनी शिंदेच्या खात्यामध्ये स्थगिती दिली एक गोष्ट माध्यमांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो दादांचं काय आहे की दादा थेट अटॅकच करतात ना त्याच्यामुळे कोणी फार वाटे जात नाही त्यामुळे एक गोष्ट सांगतो हे समन्वयानं चालणारं सरकार आहे या सरकारमध्ये सगळे निर्णय आम्ही तिघही मिळून घेतो आणि एक गोष्ट अजून सांगतो बैठका होतात आता बैठकांना काही बैठकांना दादा असतात शिंदे शिंदेसाहेब असतात काहींना दोघही असतात काहींना दोघांपैकी असतो जो आला नाही तो नाराज बैठकीला आला नाही म्हणजे नाराज मला असं वाटतं की क्वालिटीच्या बातम्या माध्यमांनाही सापडत नाही आहेत आणि विरोधकांना क्वालिटीची टीका करता येत नाहीये असं आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफे न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा